नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 70K पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 5 तास काम करावे लागेल. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. जर तुम्ही हा संपूर्ण video पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. या नोकरीत तुम्हाला चॉकलेट्स पॅक करावी लागतात. कंपनी तुम्हाला चॉकलेट पाठवेल. हे तुम्हाला वैशिष्ट्यांवर आधारित पॅक करावे लागेल. कंपनीने त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पॅक केले पाहिजे, कमी किंवा जास्त नाही. हे फॅन्सी बॉक्समध्ये पॅक केले पाहिजे आणि रिबनने गुंडाळले पाहिजे. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हे पॅकिंग पूर्ण करते. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे.
जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील. तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी ATM pin किंवा OTP मागणार नाही. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे Packing Jobs नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1178. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1178. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला एक मेसेज किंवा कॉल येईल. तरीही उशीर का मित्रांनो? ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे.